नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, मी प्राजक्ता, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा तर माझं डेली रुटीन आता चालू आहे. भांडी वगैरे साफ करून घ्यायचं. आता मिशनमध्ये टाकलेत कपडे, बॉटल भरून ठेवल्या, झाली भांडी वगैरे सगळं झालं. आता किचन कट्टा क्लीन करायचं. बघा तर मग किचन कट्टा क्लीन केला, किचन पूर्ण धुवून घेतला. वरची स्टाईल वगैरे फोडणी दिल्यावर तेल वगैरे उडतं, त्यामुळं ते पण साफ करून घेतलं. नंतर मग आता किचनची व्हाईटवाली फरशी आहे, ती पण इतकी घाण होते की भरपूर घाण होते. सकाळ संध्याकाळ दोन टाईम तर पोछा लावायच लागतो. मग आता झालं किचनचं सगळं पूर्ण आवरून झालं. मग नंतर आले मी बे बेडरूममध्ये. बेडरूमची साफसफाई क्लिनिंग झाली. आता बघा मग कपाटावरलं सगळं सामान आवरून ठेवते. रुद्र खाटावर चढतो आणि काढून घेतो. मग झालं, मग बेडरूमचा पण झाडू मारून झाला. आता हॉलमध्ये झाडू मारत आहे. तर हॉलमध्ये झाडू तर हॉलचा पुरा खालचा खालचा कलर निघून गेलेला आहे, कारण रुद्र गाडी वगैरे धडकावतो नेऊन, त्यामुळे त्याचं कलर पूर्ण उतरलेला आहे. कलर म्हणजे चुन्नाच होता, ते चुन्ना पूर्ण असा उतरून गेलेला आहे. मग आता माझं चालू आहे हॉल लुटून झालं, मग इकडली रूम लुटून घेतली. मग नंतर तकडला झाडू मारून घेतला. मग कचरा सुपलीमध्ये टाक डस्टबिनमध्ये टाकून घेतला. मग आता गेले बाहेर, डस्टबिन टाकून आले. नंतर लावत होते मी पोचा. फरशी पुसून, रोज फरशी पुसून काढावीच लागते, कारण व्हाईट कलरची फरशी आहे, त्यामुळे इतकी घाण होते की भरपूर घाण होते. आणि रुद्र बी आहे ना, काय पण खायचं आणि खालीच टाकून जातो. मग एकदम तेलकट तेलकट होते, मग घसरून पडण्यासारखं होतं. मग झालं माझं. मग मी साडी काल गणेशजीला साडी घालून गेलते, ती साडी पण वॉश करून घेतली. मग आता पायदान वगैरे वॉश करून घेते. कपडे वॉश करून झालेत, ड्राय करण्यासाठी टाकले आहेत तर मिशनमध्ये. ड्राय झाली की मग आपण वाळत घालण्यासाठी बाहेर जायला लागतं. मग झालं माझं बाथरूम आणि टॉयलेट वगैरे साफ करून घ्यायचं. मग साफ करून घेत होते मी. मग झालं माझं साफ करून. मग मी काढून घेतले मशीनीतून कपडे. कपडे काढून घेतल्यानंतरच सगळं पूर्ण क्लीन केलं. क्लीन केल्यानंतर मग मी गेले कपडे वाळत घालण्यासाठी. कपडे वाळत घालून आली. मग वाजले होते की साडेबारा, कारण फौजी तर दीड वाजता येतात, मग त्यांना जेवण लागतं. म्हणून मी किचनमध्ये आली. किचनमध्ये येऊन मग स्वयंपाक वगैरे करून घेतला. आधी डाळ लावली कुकरला, नंतर केली मी भेंडीच्या बियांची आमटी. एकदम मस्त लागते, मला पण आवडते आणि फौजींना पण आवडते, म्हणून मी केली भेंडीची भाजी, सॉरी भेंडीच्या बियांचं आमटी. नंतर मी केली वांग सुके वांगे आणि नंतर मी केली डाळ. डाळला फोडणी दिली म्हणून डाळ केली, तुरीची डाळ बनवून घेतली. वांगं भाजलं. आता मी करत आहे भेंडी भाजून घेतली होती त्याची आमटी. बघा तर मग किती छान आमटीला कट वगैरे आलेला आहे. आमटी एकदम छान दिसते. मग मी आता करून घेणार आहे पलीकडल्या गॅसवर पोळ्या, सॉरी चपात्या. बघा तर मग माझं झालं सगळं, चपात्या वगैरे करून घेत होते मी. जादा काही चपात्या नव्हत्या पण तरी पण होत्या. मग चपात्या करून घेतल्या. मग नंतर मी ना भात लावला थोडासा कूलरमध्ये, भात लावून घेतला, कारण भात खाल्ल्याशिवाय पोटच भरत नाही. मग चपाती झाली माझी. मग मी घेतली भात लावून. मग भात लावल्यानंतर फौजी आले, फौजी फ्रेश झाले. मग माझं तोपर्यंत स्वयंपाक पण झाला होता. मग आम्ही बसलो जेव्हा जेवण करण्यासाठी. मग मी जेवण वगैरे केलं, थोडंसं रेस्ट घेतला, कारण आज मला गणेशजीच्या आरतीसाठी जायचं होतं. तर मी गेले एका ताईंच्या घरी, कारण त्यांनी बोलवलं होतं त्यांचे मोदक बनवण्यासाठी. मग गेले, मग ताईंचे मोदक बनवले, मग चहा वगैरे पेले. मग मग त्यांचे मोदक वगैरे बनवून झाल्यावर मग मी आले घरी. कपडे वगैरे घड्या घातल्या, कपडेच्या झाडू वगैरे मारला. मग मी तयार झाले आणि बायका पण तयार होऊन आले. मग आम्ही गेलो मंदिरमध्ये. बघा तर मग रुद्र वाजवत होता टाळ. रुद्रला टाळ वाजवण्याला टाळ वाजवणं लय आवडतं. मग हे आम्ही आमच्या कॅन्टमधला गणेशजी बघा तर किती सुंदर आहे मूर्ती. मग नंतर आमचं झालं जरा फोटोशूट. नंतर मी घरी आले. मग फौजी काही जेवायला येणार नव्हते, कारण त्यांची नाईट ड्युटी होती. मग माझ्यासाठी आणि सासऱ्यांसाठी जेवण केलं, मग जेवलो, मग रुद्रला झोपवलं. आता आम्ही झोपतो. बाय.